सध्या मी म्हैसमाळ इथे निसर्गरम्य वातावरणात आलो आहे. खरोखरच महाबळेश्वरचा फील येतो इथं, कारण सर्व जो डोंगर आहे तो ढगांमध्ये गडप झालेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं कशा प्रकारे एक धुक्यामध्ये डोंगर हरवलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण छत्रपती संभाजीनगर येथे स्थित असलेल्या म्हैसमाळ या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणचा जो निसर्गाचा ठेवा आहे, तेथील जो दरी आहे, विविध प्रकारची झाडी आहे, त्याचबरोबर सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहेत त्याचा अनुभव आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीही या निसर्गाचा अनुभव घ्या. खुलताबाद हे ऐतिहासिक वारसा लाभलेले शहर आहे आणि या ठिकाणी ज्या कमानी आहेत जुन्या काळातील, हे आपले लक्ष वेधून घेतात. इतर ज्या ऐतिहासिककालीन वस्तू आहेत त्या देखील आपल्याला इथे पाहायला मिळतात. मान्सून सुरू असल्याने सर्व परिसर हिरवाईने नटला होता आणि आम्ही जसं जसं पुढं जाऊ तसं तसं घनदाट झाडी आमच्यासोबत चालत होती. आपण हा थोडासा घाट चढून वर आल्यानंतर आपल्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसू लागतात. पावसाळा असल्याने हिरवा चारा सर्वत्र उपलब्ध होता, त्यामुळे रस्त्याच्या कडेला जनावरे आपली उपजीविका भागत होती. या रस्त्याने जाताना आम्हाला मोठ्या प्रमाणावर माळरान दिसू लागले, कारण या ठिकाणी जनावरांचे प्रमाणही तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर होते आणि जनावरांना चरण्यासाठी इथे खूप मोठ्या प्रमाणावर जागा उपलब्ध असल्याचे आम्हाला दिसून आले. त्याचबरोबर तलाव आणि त्या तलावाकाठीच असणारे गाव, त्याचबरोबर येथील नागरिक प्रामुख्याने जनावरांचे पालन करून आपली उपजीविका भागवत असल्याचे आम्हाला समजले. आत्तापर्यंत आपल्याला सगळा रस्ता चांगला होता, परंतु जसं जसं आपण म्हैसमाळच्या जवळ येऊ तसं तसं आपल्याला हा रस्ता थोडा खराब दिसू लागला आणि खूपच मोठ्या प्रमाणावर या रस्त्याला खड्डे आहेत. त्याचबरोबर दुचाकी चालकांना याचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो, कारण हा माळरानाचा भाग असल्यामुळं गाडी स्लिप होण्याचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर असतात.
आपण हा पूर्ण निसर्गाने बहरून गेलेला रस्ता सर करत पुढं आल्याच्या नंतर आपल्याला गेट लागतो. तो पहिला गेट आहे आणि त्या गेटमधून आपल्याला आत जाण्यासाठी म्हैसमाळच्या मुख्य व्ह्यू पॉईंटला या ठिकाणाहून जावं लागतं. आपल्याला इथं तिकीट द्यायचं आहे आणि ते किती एक आहे ते आपण विचारू.
किती जणांचे का सगळे?
6 जणांचे 30, गाडीचे 20. 50 रुपयाचे, 5 रुपये एक माणूस.
वर आणखी काय काय हो बघायला?
पॉईंट आहे.
अजून
बस, बाकी काय?
पहिल्यांदा आलो आम्ही तिकडं म्हणून.
पावती.
पावती दे. धन्यवाद.
आम्ही या ठिकाणी पार्किंगचे तिकीट फाडले आणि पुढे जाण्यासाठी निघालो. आम्हाला पहिलेच हॉटेल लागले आणि त्याच्यावरून असं वाटलं की पुढं आणखी खूप सारे हॉटेल असतील. त्याचबरोबर जी झाडी होती मोठ्या प्रमाणात ती एकदम अशी जंगलातून वाट चालली असंच आपल्याला काहीसा अनुभव भेटत होता. आपण या ठिकाणी जो व्ह्यू पॉईंट आहे त्या ठिकाणी आल्याच्यानंतर सर्व चहूबाजूने आपल्याला या पर्वतरांगा दिसू लागतात. त्या सध्या मान्सून असल्याने हिरवाईने पूर्णपणे नटलेले आहेत. ढगांनी पूर्णपणे हा मनोरा वेढला आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणावर ढग आहेत आणि या ढगांमध्ये हा मनोरा आपल्याला दिसेनासा झाला आहे. कारण हा मनोरा एवढा मोठा उंच आहे की तो ढगांशी आता सध्या स्पर्धा करतोय की काय असंच आपल्याला वाटायला लागलं आहे. मराठवाड्यातील मिनी महाबळेश्वर म्हणून सुद्धा ओळख आहे. म्हैसमाळ म्हणजे निसर्ग आणि ऐतिहासिक वास्तूचा सुंदर मिलाप. वनस्पतीशास्त्रांची जणू इथे प्रयोगशाळाच भरलेली आहे. पावसाळा आणि हिवाळ्यात तुम्हाला इथे विविध प्रकारच्या वनस्पती, फुलांचे प्रकार पाहायला मिळतील. पावसाळा आणि हिवाळ्यात तर जणू स्वर्गच धर्तीवर उतरल्याचा अनुभव येतो. मान्सूनमध्ये तर डोंगर दऱ्या सर्व हिरवाईने फुलून निघतात आणि यांच्या पायाशी लोळणारे ढग हे डोळ्याचे पारणे फेडतात.
म्हैसमाळ हा सह्याद्री पर्वतरांगेचा सर्वात पूर्वेकडचा भाग आहे. मराठवाड्यातील हे महाबळेश्वर एक उंच पठारावर चहूबाजूकडे पसरलेले आहे. या पठाराच्या मधून जाणारी डांबरी सडक पठार विभाग उत्तरेकडच्या टोकापर्यंत जाते. या उंच माळरानावरून पळणारी ढगे दिसल्याच्या नंतर नक्कीच आपल्याला आल्हाददायक वातावरण असं वाटतं. जसजशी सायंकाळची वेळ होते तसतसं आभाळाचं प्रमाण वाढतं आहे आणि समोरचं बी काही दिसत नाही असंच काहीसं होऊ लागलं आहे, कारण दाट धुकं पडल्यासारखं इथं वातावरण झालं आहे. प्रवास करताना मला हा खेकडा दिसला आणि ह्याचा व्हिडिओ शूट करण्यासाठी मला मोह आवरला नाही, त्यामुळं मी हा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी शूट केला आहे. तो किती फास्ट पळतोय पहा. येथे मोठ्या प्रमाणावर चरणाऱ्या म्हशी पाहिल्या आणि या माळाला म्हैसमाळ यांच्यामुळं तर नाही ना नाव पडलं, असा काहीसा माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला. मी तुम्हाला हा म्हैसमाळचा तर ठेवा दाखवलाच आहे, पण पुढं गेल्याच्या नंतर आम्ही खुलताबाद या ठिकाणी गेलो आणि खुलताबादमध्ये उरूस सुरू होता. त्या उरुसामध्ये विविध प्रकारचे रथपाळणे, जादूगारचे खेळ, विविध व्यावसायिक, विविध खेळणी असे मोठ्या प्रमाणावर साहित्य होते. त्याचा आम्ही अनुभव घेतला. मी थोडेसे इथं शूट केले आणि ते तुमच्यासाठी दाखवतो, ते तुम्ही पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. लाईक, कमेंट आणि काय तुमचे जे अभिप्राय असतील ते माझ्यापर्यंत येऊ द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.